काय दाजी ते? हे जावळ्या का जावळ्या? काढा ना दाजी बाहेर लवकर, पुन्हा अजून यायचा पाऊस. कसा वाढायला लागलाय बघा चुरचुरात. शिडेल नाही पेत.
त्याला माहीत नाही.
जावं नाही बाबा.
बांड्या आला, बघ ना ते बांड्या, बघ ना ते.
हो.
बांड्या बघ ते, बघ गेलं बैलाकडे आपल्या.
घबरा. उठ मंगळ राज, उठ. चला दाजी, गाडी जाते का मळ्यात? गाडी जाते का मळ्यात? कालच्या पावसानं काय चिखल विकल नाही का? काढा बरं लवकर काढा. गप ना. अरे का म्हणून तरी कालवा लावला बिन कामाचा बाबा. येईन तुमची पॅन्ट त्या तोंडात बरं. अरे दय हाल आपला हाड. चिमटन वागार. तर मित्रांनो, आता आपण बैलगाडी काढली बघा बाहेर. तर जायचंय आता मसालासाठी वैरण आणायला. तुम्ही नाही आले दाजी आज? कुठं ऊस आणायचा का भरून? चला मग. गपरा गप. आयला कुत्र्याचं मला भीवत वाटतं काय. काय करतात एवढे इंग्लिश कुत्रे निसते? होय दाजी, ओ काय करायचे एवढी इंग्लिश कुत्रे? हा गावरान एक आहे ना. कसे दात येत. चला. ए बाबा, साखळी चांगली का ती? येऊ द्या मग.
बांड्या बघ ते.
अरे हाड. चला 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 चला, कालवा नसता कालवा.
ए मोडचीन गाडी बाबा माझी गरिबीची या. हो. झोपा. मंगळे. ऐ, हो कधी येली टोळी?
अरे पाऊसच बंद होईना.
आमच्या तिथं पडका टोळी आली, त्या बिचाराला सरपल बी नाही रे.
कुठली आली या?
कुठली आली की?
काय ते हे तोडाय आलेत काय?
ऊस तोडायला.
ऊस नाही.
हा.
हे ज्वारी तोडाय आली ती.
कोण्या कारखान्याची विचारलंच नाही हो म्या. अहो रस्त्याने त्याला पाणी नाही तिथं, सरपण बी नाही, काहीच नाही आहे.
विचारत तरी ना.
विचारतो आज.
कुठल्या कारखान्याची विचार, आणि जर त्याचा जोड नसला कुठं तर ये घेऊन जाईल इकडे.
जोड आहे त्याचा, पडका टिकली तर आमची तिथं. चला.
अरे मग कसं कसं उचल्यावरी.
<laughs> पाटाने फिरायला तर.
हा तर पण गाडी.
हो. हार वा, तुला मूड झाला का आता? अरे पिणे आणला असता ना असा तर. गुन्हा सोना.
ते इकडं जायचंय मग तिकडं नाही.
मळ्यात मळ्यात आहे आज मळ्यात. पाऊस मस्त पडलाय.
ट्रॅक्टर फिरवा लागतं इकडे एकदा, नाल्या दाबाय मला.
हो.
ते नाल्या पडायल्यात ना.
अरे कोंबड्या मुंगस बिंगस बरे येत नाही तर.
हा, हे कायला पडले इंग्लिश कुत्रे मग.
<laughs> इंग्लिश तेवढा पाऊस नाही.
हा. बघ, तुला बघायचं असलं ट्राय करून तर नुसतं खाल त्याला कापसात नुसतं.
कुणाला?
त्याला बघ, तुला बघायची द्यायची.
कुत्र्याला?
कुत्र्याला.
कसं घालू त्याला?
बघ कसं, बघ इकडे बघ आता. जुले कुठे? ऐक ऐक रे, ऐक जुले. बघ आलं, बघ बघ.
बाबू.
त्याला मध्ये इंग्लिश कुत्री आहे, त्याला पडले बघितलंच का?
आले.
त्या कापसात बघ, तबक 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 तबक, ते बघ आलं बघ.